नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गावरील अंमलपाडा फाट्याजवळ रस्त्यावर पडलेल्या खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे हाल होत आहेत. पावसाचे पाणी रस्त्यावर साचल्यानं खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे अपघाताचं प्रमाण देखील वाढलं आहे. मंगळवारी एक आरोग्य सेवकाचा अपघात घडला असून त्या अपघातात ते गंभीर जखमी आहेत. मंगळवार रोजी आरोग्य विभागाचे ST Valvi, राहणार मोठी सोमावल, लसीकरणासाठी जात असताना त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. खड्ड्यांमुळे तोल जाऊन ते रस्त्यावर आपटले. त्यांना किरकोळ दुखापत झाली असून उपचारासाठी जवळच्या आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं आहे. या अपघाताची गेल्या आठवड्याभरातील पाचवी घटना असून या मार्गावरून प्रवास करताना नागरिक दहशतीत आहेत. खड्ड्यांमुळे नेहमीच वाहतूक अडचणीत येत असून अपघाताच्या घटना देखील दिवसेंदिवस वाढत आहे. अपघात टाळावा म्हणून काही सुजाण नागरिकांनी पुढाकार घेत खड्ड्याभोवती काटेरी झुडपं टाकले आहेत, परंतु संबंधित विभागानं ही रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे.
म्हणजे डायरेक्ट गाडी हळूच होती, पण डायरेक्ट खड्ड्यात गेली आणि गेल्यानंतर मग ते पडलं. कारण सतराला जात होतो मी. कल्टी पण कमी लागते, पण अजून एखाद्याच्या झालं तर. परत जर गाडी राहिली असती ना इकडे, जबरदस्त झालं असतं. मग नाही गाडी.
खड्डा बघून चालायचं आणि कर्मचारीला मी सांगतात का हे खड्ड्याच्या रिपेअर करून द्या, कोणीतरी बघायला येत नाही आहे. तर हे खड्ड्यामध्ये तिसरा पेशंट झालेले आहे, जखमी झालेले आहे आणि ते आता जखमी झालेले आहे, ते डॉक्टर आहे.